गोंदिया शहराच्या भीमनगर भागात बोगस पद्धतीने तयार करण्यात येत असलेल्या भीमद्वाराचे उद्या करण्यात येणारे भूमिपूजन थांबवण्यात यावे अशी मागणी गोंदियातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आली असून भूमिपूजन थांबविले नाही तर आंदोलन करू असा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने दिला आहे. गोंदिया विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी नुकतंच भारतीय जनता पक्ष सोडत काँग्रेस पक्षात प्रवेश करत आगामी विधानसभा निवडणूक लढण्याच्या उद्देशाने गोंदिया विधानसभा क्षेत्रात विकास संकल्प यात्रा काढली असून ठिकठिकाणी भूमिपूजन देखील करत आहेत. तर दुसरीकडे उद्या गोंदिया शहराच्या भीमनगर भागात माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांच्या प्रयत्नाने उद्या भीमद्वाराचे भूमिपूजन करणार असल्याचं निमंत्रण पत्रिका सोशल मीडियावर फिरत असल्याने गोंदिया शहरातील बौद्ध बांधवांनी या संदर्भात चौकशी केली असता हा प्रवेशद्वार कोणत्या निधीतून तयार करण्यात येत आहे या संदर्भात माहिती घेतली असता कुठेही शासकीय पुरावे न मिळाल्याने भूमिपूजन फक्त आगामी विधानसभा निवडणुका पाहता बौद्ध बांधवांच्या तसेच आंबेडकरी विचारांच्या लोकांची दिशाभूल करण्याकरिता करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
मागच्या अनेक दिवसापासून जेव्हापासून गोपालदासजी अग्रवाल हे भाजपमधून काँग्रेसमध्ये आले आहेत, त्यांच्याकडे कोणताही निधी नाही, तरीसुद्धा ते अनेक गावात आणि शहराच्या अनेक भागामध्ये बोगस भूमिपूजन करत आहेत. ही माहिती आम्हाला अशी कळली की आम्ही शासनाच्याकडून कलेक्टर ऑफिसमधून वगैरे आम्ही माहिती उचललेली आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या प्रशासकीय मान्यता नसूनसुद्धा ते फर्जी असे भूमिपूजन करत आहेत, ज्यामुळे जनतेमध्ये एक प्रकारचा संभ्रम पसरलेला आहे. आम्ही यांच्या विरोधामध्ये जिल्हाधिकारी साहेब, CO साहेब, मुख्य अधिकारी साहेब, नगरपरिषद गोंदिया तसेच निवडणूक आयोगाला पण तक्रार करत आहोत, जेणेकरून असे बोगस जे भूमिपूजन आहेत हे थांबवण्यात यावे. कारण की जनतेशी ही एक धोकेबाजी आहे. जनतेला आपल्याकडे करण्यासाठी खोटे भूमिपूजन करून लोकांची मतं वळवून घेण्याचा प्रयत्न गोपालदासजी अग्रवाल करत आहेत, ज्या कारणामुळे फेअर कॉम्पिटिशन होणार नाही निवडणुकांमध्ये.
गोंदिया शहर क्षेत्रामध्ये जे आमच्या निर्देशनामध्ये आलं आहे की गोपालदास अग्रवाल पूर्व विधायक हे खोटे भूमिपूजन या ठिकाणी लावत आहेत. खूप म्हणजे दोन तीनदा आम्ही पाहिला की होऊ शकते यांची मंजुरी असेल म्हणून यांनी लावलं आहे म्हणून, पण आम्ही सर्व तिन्ही यंत्रणेकडून आम्ही माहिती काढली, BNC, जिल्हा परिषद आणि नगर परिषद, त्यामध्ये असं कोणतंही काम मंजूर नसूनही ते भूमिपूजनचे त्यांचे निमंत्रण पत्रिका जेव्हा आमच्यासमोर आली तेव्हा आम्हाला माहिती पडलं की भीमनगर परिसरामध्ये कुठेही भीमद्वार मंजूर नाही, कोणत्याही शासकीय यंत्रणेकडून मंजूर नाही, तरी पण गोपालदासजी हे भूमिपूजन कोणत्या आधारावर लावत आहेत. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांच्याशी बोललो आणि त्यांना सविस्तर माहिती दिली. पण त्यांचं म्हणणं असं आलं की ते जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत आम्ही कोणताही कारवाई करू शकत नाही. पण माझ्या मते असं तरी नाही आहे.
तर या संदर्भात गोंदियातील बौद्ध बांधवांनी माजी आमदार कोणत्या निधीतून भीम प्रवेशद्वार बांधणार आहेत याची माहिती देऊनच नंतर भीम प्रवेशद्वाराचे भूमिपूजन करावे अशी मागणी केली आहे.